पाहुण्याच्या काठीनं साप मारण्याची एक म्हण आपल्याकडे आहे बघा. आणि मग हाच खेळ भाजपा खेळतोय की काय? मित्र हो नमस्कार. अहो बघा, विधानसभेची निवडणूक झाल्यापासून महायुतीत चाललंय काय? आपसा आपसात भांडणं. सामान्य जनतेच्या विकासाचं हिताचं होणार केव्हा? अहो ते अजित पवार आणि शिंदे गट यांच्यातला संघर्ष कमी व्हायचं अजिबात काही चित्र नाही. उलट यांच्यातल्या या वादाचा भडका रोज नव्यानं उडतोय. अजित पवार यांच्याकडून आपल्या गटाला पुरेसा निधी मिळत नाही ही तर शिंदे गटाची पहिल्यापासूनची तक्रार. आणि आता शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांच्या विभागाचाच निधी वळवला गेला, पळवला गेला, त्यामुळं मंत्री संजय शिरसाट यांचा तीळ पापड झालेला आहे. अहो खरं तर बघा, लाडकी बहिणी योजना पुढे ठेवणं, चालू ठेवणं सरकारसाठी महाकठीण झालेलं आहे. अहो तसं पाहिलं तर ही योजना सरकारच्या तिजोरीला कधीही झेपणारी नव्हती. ही योजना जेव्हा घोषित केली तेव्हाच विरोधकांनी हे सांगितलं होतं. बरं मी म्हणतो ठीक आहे, चला विरोधकाचा राहू द्या. अहो अर्थतज्ञ देखील हे सांगत होते, पण महायुतीला निवडणूक जिंकणं आता कठीण आहे हे समोर दिसलं. आणि मग काय, त्यांनी ही योजना महाराष्ट्रावर लादली, सरकारच्या तिजोरीवर लादली. आता बघा हे सत्तेत आले, पण पैशाचा मेळ घालणं कठीण झालं. आता काय झालं, या योजनेचा मोठा गाजावाजा झाला होता, त्यामुळं त्यांच्या मनात जरी असलं तरी ही योजना आता त्यांना बंद करता येईना ना. आणि या योजनेसाठी पैशाची सुद्धा तजवीज करता येईना. आणि मग या पैशाची सोय करण्यासाठी अर्थ विभागानं सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवला. साहजिकच लाडक्या बहिणीसाठी या विभागावर मोठा अन्याय झाला. शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांच्याकडे हा सामाजिक न्याय विभाग आहे. आपल्या विभागाचा निधी अन्यत्र गेल्यामुळे संजय शिरसाट खवळले. कुठल्याही विभागाचा निधी असा अन्यत्र वळवता येत नाही, त्यात कपात सुद्धा करता येत नाही. अर्थ खात्याकडून मात्र जरा जास्त डोकं चालवलं जात आहे असा संताप व्यक्त करीत संजय शिरसाट यांनी या खात्याची गरज असेल तर हे खातं चालू ठेवा, नाही ते खातंच बंद करून टाका असं म्हटलं. शिवाय अर्थ खात्यामध्ये शकुनी महाभाग बसलेत असं म्हणत त्यांनी थेट अजित पवार यांच्यावर संताप व्यक्त केला. संजय शिरसाट यांना वाटलं असेल की आपण त्रागा केल्यावर काही उपयोग होईल, कोणीतरी मदतीला येईल किंवा आपला पळवलेला वळवलेला निधी परत येईल, पण झालं ते उलटच हो. अजित पवार तर काय म्हणाले, अहो ते खातं बंद करायचं नाही करायचं, चालू ठेवायचं, जे काय असेल त्याचा निर्णय मुख्यमंत्री घेतील ना.
शिंदे गटाचे मंत्री कितीही संतापले असले तरी बघा, अजित पवार यांनी त्यांची अजिबात दखल घेतलेली नाही याआधी कधी सुद्धा. संजय शिरसाट यांच्या बाजूने कोणीतरी बोलेल अशी अपेक्षा होती, निदान एकनाथ शिंदे यांच्याकडून तरी हा मुद्दा काही रेटला जाईल असं वाटलं होतं, पण तसं अजिबात घडलं नाही. आता बघा, मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तरी काही तोडगा काढतील, काहीतरी मार्ग काढतील अशी तर त्यांची अपेक्षा असावी, पण ते सुद्धा घडलं नाही. उलट अजित पवारांच्या बाजूनं मंत्री हसन मुश्रीफ उभे राहिले आणि त्यांनी या संजय शिरसाट यांनाच खडे बोल सुनावले. शिरसाट हे काय हो, नव्यानं मंत्री झालेले आहेत, ज्यावेळी ही काय घटना घडली असं त्यांना वाटलं त्याचवेळी त्यांनी अर्थ विभागाच्या अधिकाऱ्याशी चर्चा करायला हवी होती. पण एका ज्येष्ठ नेत्याला म्हणजे अजित पवारांना अशा प्रकारची उपमा देणं योग्य नाही. कुठली उपमा? शकुनी. अजितदादा काय आकाशातून पैसे आणणार आहेत का? अजितदादांनी हे पैसे काय आपल्या घरी नेले का? संजय शिरसाट यांनी विचार करून बोलायला हवं होतं. अशा भाषेत हसन मुश्रीफ यांनी संजय शिरसाट यांचे कान उपटले. बघा, एकाच महायुतीत आणि एकमेकावर कशी चिखलफेक. पण बघा, यातून शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यातली दरी आणखी वाढली ना. लाडकी बहीण योजनेमुळं महायुतीतल्या दोन पक्षात पुन्हा एकदा भडका उडाला. आता ही आग नक्की किती भडकते हे पुढच्या काही दिवसात दिसणारच आहे. पण यातील एक विशेष आणि लक्षणीय बाब अशी मित्रांनो लक्षात घ्या, महायुतीमध्ये असलेल्या या दोन पक्षामध्ये सतत संघर्ष होत आहेत, वादाच्या ठिणग्या भडकत आहेत, शब्दांच्या ठिकऱ्या उडत आहेत. भारतीय जनता पक्ष मात्र साधी मध्यस्थी सुद्धा करीत नाही. महायुतीतले दोन पक्ष भांडत आहेत आणि भाजपा मात्र लांबून त्यांची गंमत पाहत आहे. भाजपा जाणीवपूर्वक या दोघातली भांडणं पेटती ठेवत आहे का, असा प्रश्न देखील आता चर्चेत आला ना. महायुतीमध्ये भाजपा सगळ्यात मोठा पक्ष आहे. शिवाय भारतीय जनता पक्षानंच महायुतीची रचना केली, त्यामुळं थोरल्या भावाची भूमिका ही भाजपाला घ्यायलाच हवी आहे, पण भाजपा ते करीत नाही. काय आहे या पाठीमागं? भारतीय जनता पक्षानं तर एकनाथ शिंदे गटाला दाबण्याचा सतत प्रयत्न केलेलाच आहे हो. गेल्या चार महिन्यापासून एकनाथ शिंदे यांच्या नाराजीच्या चर्चा रोज होत असतात. दुसरीकडं अजित पवार आणि फडणवीस यांच्यातली जवळीक वाढत आहे. शिंदे गट मात्र भाजपापासून दूर दूर जाताना दिसत आहे. अहो, भाजपाचं राजकारण कर कळणं एवढं सोपं नाही हो. त्यामुळं अजित पवार यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून शिंदे गटावर नेम धरला जातो आहे की काय? पाहुण्याच्या काठीनं साप मारण्याची एक म्हण आपल्याकडे आहे बघा. आणि मग हाच खेळ भाजपा खेळतोय की काय?
आणि मग या खेळाचा शेवट नक्की काय होणार? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.